नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. ज्या घरात ही दोन कामे होतात तिथे माता लक्ष्मी पाणी भरते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अनेकदा महिलांना या गोष्टी खूप वाईट वाटतात, पण यामागे खूप मोठा अर्थ दडलेला असतो. वास्तुशास्त्रानुसार काही सवयी अशा असतात ज्या स्वतःसोबत दरिद्रता आणि गरिबी घरात आणतात. आणि जर तुम्ही या गोष्टीकडे लक्ष देत नसाल आणि या गोष्टी करत राहिलात तर तुमच्या घरातील गरिबी कधीच दूर होणार नाही. जसे चांगले कामे करणारे व्यक्तीला चांगले फळ मिळते, तसेच काही वाईट सवयी असतात त्या केल्यामुळे आपल्याला नेहमीच वाद आणि त्रासाला सामोरे जावे लागते, कारण या वाईट सवयीमुळे माता लक्ष्मी नाराज होतात. अशा कोणत्या सवयी आहेत ज्या वडीलधाऱ्या मंडळी देखील करू नका असे सांगतात? तर चला तर मग बघूया. भांडी धुवून त्यांच्या जागी ठेवायला हवीत. अनेक लोकांची अशी सवय असते की रात्री जेवल्यानंतर भांडी न धुता सकाळसाठी तशीच ठेवतात, पण या सवयीमुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा तयार होते. त्यामुळे स्वयंपाकघरात कधीही अस्वच्छ भांडी ठेवू नका. यामुळे राहू केतूचा अशुभ परिणाम तुमच्या घरावर होतो. यशाचे जेवणानंतर कधीही ताटात हात धुवू नका. असे केल्यामुळे तुम्ही तुमचे भाग्य कमकुवत बनवता. जेवणानंतर लगेच भांडी स्वयंपाकघरात ठेवा आणि नंतर स्वयंपाकघर किंवा बाथरूममध्ये हात धुवा. ताटात हात धुत तुमची आर्थिक स्थिती ही कमकुवत होऊ लागते. नंबर दोन, आजकाल असे दिसून येते की काही लोक आपल्या पलंगावरच बसून काहीही कामं करू लागतात. टीव्ही पाहत असतानाच पलंगावर जेवण करू लागतात, पण ही अत्यंत वाईट सवय आहे. यामुळे घरातील लक्ष्मी नाराज होते. वास्तुशास्त्रानुसार पलंगावर बसून जेवण करणे टाळावे असे सांगितले आहे. वास्तुशास्त्रानुसार पलंगावर बसून जेवण केल्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. यामुळे आपला पलंग देखील अस्वच्छ होतो आणि घरातील सुख शांती बिघडते. अनेकदा आळसामुळे किंवा आपल्या सवयीमुळे काही लोक स्वयंपाकघर स्वच्छ करण्याऐवजी स्वयंपाक बनवून तसेच अस्वच्छ ठेवतात. यामुळे स्वयंपाकघरातील अस्वच्छता पूर्ण घरभर पसरते. अशा घरात कधीही धन संपत्तीची वाढ होत नाही. नंबर तीन, शास्त्राने पुराणानुसार झोपेचे वेळापत्रक निश्चित केले आहे. सूर्योदयाच्या आधी उठणे आणि रात्रीच्या वेळी झोपणे खूप चांगले सांगितले आहे. पण काही लोक आळसामुळे सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी झोपत असतात. ते खूप अपशकुनी मानले गेले आहे. यामुळे माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर नाराज होते. त्या व्यक्तीचं घर सोडून जातात.
गोधूळी वेळ ही पूजेसाठी उत्तम मानली गेली आहे. यावेळी झोपणे किंवा आडवे होणे अशुभ मानले गेले आहे. याशिवाय ज्या पलंगावर तुम्ही झोपता तिथे कधीही अस्वच्छता ठेवू नका. पलंगावर स्वच्छता किंवा फाटकी चादर घालू नका. यामुळे नकारात्मक ऊर्जेचा परिणाम तुमच्या नशिबावर होतो. सकाळी उठल्यावर पलंग साफ करा आणि चादर व्यवस्थित लावा. खूप दिवस एकच चादर पलंगावर ठेवू नका. घाणेरडी चादर पलंगावर ठेवल्यामुळे तुमच्या घरात दरिद्रता येते. नंबर चार, दररोज पूजा केल्यानंतर पूजाघर किंवा मंदिर स्वच्छ करा. पूजाघर कधीही अस्वच्छ ठेवू नका. असं केल्यामुळे तुमच्या घराची प्रगती होते आणि माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहते. जर तुम्ही दररोज पूजा करत नसाल तरीही मंदिरात धूळ साचू देऊ नका. असं केल्यामुळे तुमच्या घरात दारिद्र्य तयार होते, मानसिक तणाव कायम राहतो. याशिवाय हिंदू धर्मात पूजा, उपवास आणि नियम यांना खूपच महत्त्व दिले गेले आहे. पण जर तुम्ही पूजा उपवास करत नाही तर यामुळे माता लक्ष्मी रुष्ट होतात, ज्यामुळे तुमच्या घरात आर्थिक अडचणी निर्माण होऊ शकते आणि गरिबीला सामोरे जावे लागते. याशिवाय कधीही एका हाताने चंदन घासू नये. असे केल्याने नारायण यांचा अपमान होतो. असे मानले जाते की असं केल्यामुळे माता लक्ष्मी देखील नाराज होतात आणि हे त्यांच्या अपमानासारखे असते. त्यामुळे तुम्हाला पैशाची अडचण भासू शकते. चंदन घासल्यानंतर तो थेट देवाला लावू नये, हे शुभ मानले जात नाही. चंदन घासल्यानंतर आधी एखाद्या पत्रावर ठेवा आणि नंतर तो देवी देवतांना अर्पण करा. तसेच रात्रीच्या वेळी पूजाघर कधीही रिकामे ठेवू नका. देवांची मूर्ती आणि फोटोवर एखादे कापड टाका किंवा पूजाघराच्या दरवाजावर पडदा लावा. यामुळे मूर्ती दोष होणार नाही. नंबर पाच, वास्तुशास्त्रानुसार रात्री कपडे धुणे टाळावे. असे केल्याने घरात नकारात्मकता निर्माण होते, कारण रात्री नकारात्मक ऊर्जा जास्त प्रभावशाली असते. म्हणूनच रात्री कपडे धुतल्यामुळे घरातील व्यक्ती आजारी पडू शकते. याशिवाय अनेक लोक रात्री झाडू मारत असल्याचे पाहिले गेले आहे. वास्तुशास्त्रात संध्याकाळनंतर झाडू लावण्यास कठोर मनाई करण्यात आली आहे. शास्त्रानुसार झाडूमध्ये माता लक्ष्मीचा निवास असतो. त्यामुळे जो कोणी रात्री किंवा संध्याकाळनंतर झाडू मारतो, माता लक्ष्मी त्यांच्यावर रुष्ट होतात आणि वास्तू देवता सुद्धा नाराज होतात. तसेच अनेक वास्तुदोष निर्माण करतात. याशिवाय घरातील बाथरूम आणि टॉयलेटचा दरवाजा नेहमी बंद ठेवला पाहिजे. त्यांना उघडे ठेवले तर घरात नकारात्मक ऊर्जा पसरते.
नंबर सहा, नखे चघळण्याची सवय अनेक लोकांमध्ये दिसून येते. नखे चघळणाऱ्या लोकांचा सूर्य दुर्बल होतो. अशा लोकांना डोळ्यांच्या समस्या निर्माण होतात आणि विनाकारण अपयशाला सामोरे जावे लागते. काही लोकांची सवय असते की इथे तिथे चप्पल टाकतात. चप्पल फेकण्याची ही सवय तुमच्या जीवनात नकारात्मकता आणू शकते. विशेषतः चप्पल कधीही मुख्य दरवाजावर ठेवू नये. यामुळे घरात माता लक्ष्मीचा आगमन थांबते. चप्पलसाठी नेहमी एक वेगळी शू रॅक बनवून त्यात चपला ठेवाव्यात. याशिवाय जुन्या डायऱ्या ज्या तुम्ही वापरत नाही त्या घरात ठेवू नयेत. वास्तुशास्त्रानुसार जुनी डायरी सुद्धा नकारात्मक ऊर्जा निर्माण करते, ज्याचा परिणाम कुटुंबातील सदस्यांवर आणि त्यांच्या प्रगतीवर होतो. तसेच घरात जुनी वर्तमानपत्रे साठवून ठेवू नयेत. थोडेसे असतील तर ठीक आहे, परंतु रद्दी पेपर घरात कधीही ठेवू नयेत. जर तुमच्या घरात जुनी वर्तमानपत्रे खूप दिवसापासून साठवले गेले असेल तर ते आजच बाहेर काढा आणि कबाडवाल्यांकडे द्या. नंबर सात, ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर कोणालाही पैसे देऊ नये. असे केल्याने तुमच्यावर कर्जाचा बोजा वाढतो आणि दिलेले पैसे न मिळण्याचा धोका निर्माण होतो. त्यामुळे धनहानी होण्याची शक्यता असते. संध्याकाळनंतर दूध, दही आणि मीठ यासारख्या वस्तूंचे दान करू नये. या वस्तूंच्या दानामुळे आर्थिक परिस्थिती खालावते. ज्या लोकांच्या घराच्या मुख्य दरवाजावर अंधार असतो त्यांच्या अनेक कामात अडथळे येतात. त्यामुळे खूप मेहनत केल्यानंतरही त्यांना यश मिळत नाही. नंबर आठ, घरात लावलेल्या घड्याळाचा वास्तूशी खूप मोठा संबंध असतो. जर तुम्ही उशाखाली घड्याळ ठेवून झोपत असाल तर तुमच्या वाईट काळाची सुरुवात होऊ शकते. घरातील भिंतीवर लटकलेले घड्याळ नेहमी चालू असावे. ते बंद पडल्यास त्वरित दुरुस्त करून घ्या. घरातील बंद घड्याळ घराची प्रगती थांबवतात आणि माता लक्ष्मीचे आगमनही होत नाही. विजेची खराब झालेली उपकरणे घरात ठेवणे अशुभ मानले जाते. यामुळे खराब उपकरणे दुरुस्त करून घ्या किंवा घराबाहेर काढा. खराब उपकरणे घरात अनावश्यक तणाव निर्माण करतात आणि याचा परिणाम मुलांच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीवर होतो. घरात कधीही जुने, खराब किंवा गंजलेले कुलूप ठेवू नये. घरात कुलपामुळे कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे येतात. अशी खराब कुलपे त्वरित घराबाहेर काढावीत. नंबर नऊ, स्वयंपाकघरात गॅसवर रिकामे किंवा अस्वच्छ भांडी ठेवू नका. नेहमी चुलीला स्वच्छ ठेवा. यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी येते आणि समाजात आदर मिळतो. पुराणांमध्ये सांगितले आहे की चुलीवर रिकामे भांडे ठेवले तर घरात दारिद्र्यतेचा वास होतो. अशा लोकांच्या घरात कधीही भरभराट होत नाही. स्वयंपाकघर हे मंदिरानंतरची सर्वात पवित्र जागा आहे. येथे देवी देवतांचे वास्तव्य असते.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Thanks for watching.